chandwad police स्टेशनची गुजरातकडे विदेशी मद्य घेऊन जाणाऱ्या टाटा इंट्रासह 10,47,000 रुपयांचा मद्यसाठा जप्त. chandwad पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांची धमाकेदार कामगिरी. chandwad पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी मंगरुळ या ठिकाणी अत्यंत गुप्त अशा माहितीद्वारे एक टाटा इंट्रा जीप मद्यसाठ्यासह ताब्यात घेतली असून या गाडीतून 1,22,400 रुपयांची रॉयल चॅलेंज व्हिस्की, 50,400 रुपयांची रॉयल चॅलेंज प्रीमियम व्हिस्की, 36,000 रुपयाची DSP black deluxe whisky, त्याचप्रमाणे 2,57,200 रुपयांची इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की असे एकूण 128 बॉक्स विदेशी मद्याचे पकडले आहेत. यात 4,66,280 रुपयांची दारू व 6 लाख रुपये किमतीचा टाटा इंट्रा जीप यासह 10,66,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. chandwad पोलिसांनी वाहतूक करताना आढळल्याने सदर या दोघा इसमांविरोधात chandwad पोलीस स्टेशनला पोलीस शिपाई विक्रम बस्ते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी वाहनासह अवैध मद्याचा माल ताब्यात घेतला आहे. सदर प्रकरणात दोन आरोपी असून अमजद झुल्किखार सय्यद नवापूर व ललित कुमार रामूभाई सुमन उदवाडा, जिल्हा बलसाड, गुजरात यांना टाटा इंट्रा जीप क्रमांक MH 15 GJC 0583 ह तिच्यासह ताब्यात घेतले आहे. सदरच्या कार्यवाहीत chandwad पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, PSI Bhausaheb Nare, police Naik Sunil Jadhav, police Naik Swapnil Randhe, Vikram Baste, Santosh Lokhande Sud व चित्तेदादा कमल अहिरे यांनी विशेष परिश्रम घेऊन अवैधरित्या मद्यवाहतूक करणाऱ्या व्यक्तींना गजाआड केले. सदर घटनेमुळे chandwad पोलीस स्टेशनच्या दमदार कामगिरीमुळे पोलीस प्रशासनाचे तालुक्यातून अभिनंदन करण्यात येत आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.